नमस्कार मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये एकच रणधुमाळी चालू आहे, ती म्हणजे निवडणुकांची. तर माझं एवढंच म्हणणं आहे मित्रांनो की निवडणूक ही फक्त त्यांच्यासाठी नाही, निवडणूक ही आपल्यासाठी आहे. उद्या आपल्या देशाचा, आपल्या राज्याचा, आपल्या शहराचा आणि आपल्या कॉलनीचा विकास व्हावा म्हणून आपण ही निवडणूक घेत असतो आणि याच्यात प्रत्येकाला अधिकार असतो मतदानाचा. तर मित्रांनो, मतदान करताना कोणत्याही दबावाखाली नाही, कोणत्याही प्रभावाखाली आपण मतदान करायचं नाही. जो आपल्या मनाला भावतो, जो आपला विकास करू शकतो, जो आपले कामं करू शकतो, यांनाच मतदान करा नक्की. आपल्या जबाबदारीचा मान ठेवा आणि विचारपूर्वक मतदान करा. माझं तर म्हणणं आहे की युवांनी ह्या इलेक्शनमध्ये सगळ्यात जास्त उतरलं पाहिजे. याच्या पाठीमागचं कारण काय की आजकाल युवांना जी नवीन प्रश्न आहेत ते सर्व युवकांना माहीत आहेत, ते त्याच्यावर भांडू शकतात, लढू शकतात आणि न्याय मिळवू शकतात. प्रस्थापितांना मतदान करण्यापेक्षा विस्थापित किंवा नवीन युवा पिढींना तुम्ही नक्की संधी द्या आणि त्यांना नक्की सपोर्ट करा. माझं एवढं नेहमीच निवडणुकीमध्ये तरुणांचा प्रभाव असतोच, पण प्रभाव तुम्हाला पाहिजे असेल तर कृती करावं लागेल. कृती करायची असेल तर तुम्हाला मतदान टाकावं लागेल. जेव्हा तुम्ही कृती कराल तेव्हाच तुमचा बदल होईल आणि आपण विकसित भारताकडे आपण या दृष्टीने पाहू शकतो. प्रत्येकाने मतदान तर 100% करा, सोबत आपल्या मित्रांनाही घेऊन जा, घरच्यांनाही घेऊन जा. 100%चा आकडा आपण नक्कीच यावेळेस गाठू आणि मतदानाचा हक्क बजावू. माझी एक विनंती त्यांना पण आहे जे ह्यावेळेस पहिल्यांदा मतदान करणार आहेत, तुमचं मत हे वाया जाता कामा नये मित्रांनो. नेहमी विचारपूर्वक मतदान करा, जागरूक राहा आणि सुशिक्षित मतदार व्हा. अशिक्षित आणि अंधभक्त मतदार होऊ नका. आणि मित्रांनो, शेवट मी तुम्हाला एकच विनंती करेल की एक वोट हे आपल्या आयुष्याची, आपल्या शहराची दिशा ठरू शकते. तर नक्की सगळ्यांनी मतदान करा. जसं बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी संविधानामध्ये लिहिलं आहे की मतदान हे प्रत्येकाने केलंच पाहिजे, मतदान हा प्रत्येकाचा जन्मसिद्ध हक्क आहे. तर तुम्ही नक्की मतदान करा आणि धन्यवाद.